सकाळी नेहमीप्रमाणे लवकर आवरून शाळेत गेलेला पंधरा वर्षीय मुलगा दुपारच्या सुमारास इतर विद्यार्थ्यांसोबत शाळेच्या पटांगणात खेळत होता. जळगाव जिल्ह्यातील ही घटना आहे. शाळेच्या पटांगणात खेळत असताना अचानक पुढं काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घनश्याम जितेंद्र महाजन, वय वर्ष पंधरा असं मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. घनश्याम दुपारच्या सुमारास इतर विद्यार्थ्यांसोबत शाळेच्या पटांगणात खेळत होता. मात्र अचानक घनश्यामला अचानक चक्कर आल्याने तो पटांगणातच कोसळला. याबाबत इतर विद्यार्थ्यांनी शिक्षकांना माहिती दिल्यानंतर शिक्षकांनी तात्काळ घनश्यामला खाजगी रुग्णालयात दाखल केले. दरम्यान खाजगी रुग्णालयातून त्याला ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्याची तपासणी केली असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. एकुलत्या एक मुलाचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात व सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.